युगप्रवर्तक बोधिसत्व महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आदरणीय पूजनीय भिक्खू संघ, या त्रिरत्नाला मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मेत्ता बुद्धिस्ट वुमेन्स ऑर्गनायझेशन, धम्म मेत्ता संघ आणि मुंबई, नवी मुंबईतील तमाम महिला संघ यांच्या प्रयत्नाने आज या नवी मुंबईमध्ये एक ऐतिहासिक असा हा कार्यक्रम प्रथम होत आहे. दुसरं वर्ष आहे, हा ऐतिहासिक कार्यक्रम आहे. हा ऐतिहासिक कार्यक्रम मी का म्हणतो? कारण भिक्षुणी संघाचा वाढदिवस हा जो काही कार्यक्रम आहे, मला आज भंतेजी होऊन आतापर्यंत 30-32 वर्ष होत आहेत. मी असे कार्यक्रम याच्या अगोदर कधी बघितले नाही. मुंबईमध्ये 1994मध्ये आल्यानंतर मी एकाच भिक्षुणीला बघत होतो. त्यांचं नाव होतं, आता ते बोलून गेल्यात, संघमित्राजी. जेव्हा त्यांनी दीक्षा घेतली तेव्हा मला ऑलरेडी 20 वर्ष भिक्षू म्हणून बनलो होतो मी. आमच्या समोरच त्या भिक्षुणी झाल्या. आता या ठिकाणी मोठ्या संख्येने भिक्षुणी संघ वाढत आहे, संघाची निर्मिती होत आहे आणि चांगल्या सुशिक्षित मुली, स्त्रिया, काही तर PhD धारक आहेत. तर अशा हे अतिशय चांगलं भिक्षुणी संघ वाढत आहे. याच्या अगोदर फक्त मोठ्या संख्येने भिक्षू होते, भिक्षुणीची संख्या फार कमी होती. आणि विशेषतः म्हणजे महिला मंडळ जे असते, जेव्हा महिला मंडळामध्ये भिक्षुणी जातात तेव्हा ते अतिशय मैत्रीने एकमेकांशी धम्माचा संवाद साधत असतात. आणि म्हणून महिला भिक्षुणीची संख्या वाढल्यानंतर महाराष्ट्रातील, भारतातील जो काही आपला बौद्ध समाज आहे, बौद्ध महिला आहेत, त्यांच्यामध्ये निश्चितच धम्मक्रांती झाल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच आज आपण स्त्रियांची जी काही शक्ती आहे, महान आहे. स्त्रियाच्या शक्तीसोबत कोणी कंपॅरिझन करू शकत नाही, कारण स्त्रियाकडे निसर्गाने अशी शक्ती दिली, ती शक्ती फक्त स्त्रीकडेच आहे. ती म्हणजे की ती स्त्री हे बुद्धाला जन्म देऊ शकते. हे निसर्गात दुसरं कोणाला शक्य नाही. आणि म्हणून राणी महामायावती यांच्या पोटी सिद्धार्थ गौतमाचा बुद्ध बनणारा बालक यांनी जन्म घेतला. आणि त्यानंतर त्यांनी धम्माचा प्रचार प्रसार करत असताना भिक्खू संघाची प्रथम स्थापना केली. माताजीने थोडक्यात इतिहास सांगितला आहे. पंचवर्गीय भिक्षू सारनाथ या ठिकाणी पंचवर्गीय भिक्खूंना तथागतांनी पहिलं दीक्षित केलं आणि त्यांना सांगितलं, चरत्थ भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय. माझ्या वाचनामध्ये असं आलं नाही की भगवान बुद्धाने जेव्हा जेव्हा प्रवचन दिलेले आहेत तेव्हा तेव्हा भिक्खूंना उद्देशूनच प्रवचन दिलेले आहेत. कारण भिक्षू संघ समोर असायचा, त्याच्यानंतर भिक्षुणी संघ, त्यानंतर उपासक संघ, त्यानंतर महिला संघ. तर या पाच भिक्षूंना उपदेश दिल्यानंतर बुद्धाच्या आदेशासाठी संपूर्ण जीवन समर्पित आणि म्हणून त्यांनी धम्माच्या प्रचारा प्रसार केल्यानंतर केवळ भारताला नाही तर जगातील अनेक राष्ट्राला बुद्धमय बनवण्याचं सामर्थ्य भिक्षू आणि भिक्षुणी संघाने केलेलं आहे. आपल्या भारताच्या बाजूला जे काही श्रीलंका देश आहे या ठिकाणी पूज्य भिक्षुणी संघमित्रा, पूज्य भदंत महेंद्र हे दोघेही त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी एका गावाला, एका तालुक्याला, एका जिल्ह्याला, एका स्टेटला बुद्धमय न करता संपूर्ण देशालाच त्यांनी बुद्धमय केलं. आणि म्हणून बौद्ध भिक्खूंची शक्ती, बौद्ध भिक्षूंची शक्ती काय असते आणि म्हणून मोठमोठे राजे, महाराजे, सम्राट हे भिक्खू संघाला विनम्र होतात, त्यांची सेवा करतात, कारण त्यांच्यामध्ये प्रचंड सामर्थ्य असते. बौद्ध धम्माचं कार्य, बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार हे अतिशय चांगल्या पद्धतीने भिक्खू संघ करत असतो. आपल्या नवी मुंबईमध्ये अतिशय चांगलं धम्माचं वातावरण आहे. आम्ही 25 वर्षापासून या ठिकाणी धम्माचं कार्य बघतो. आमच्या या खारघरच्या रेखाताई कांबळे, त्यांचं महिला मंडळ, अनेक असे महिला मंडळ आहेत. जिकडे तिकडे महिला मंडळ अतिशय चांगलं काम करतात. तिथे कल्याणमध्ये खडकपाडा, तिथे सुद्धा चांगलं महिला मंडळ आहे. तर विशेष रूपाने ज्या आपल्या समाजातील महिला आहेत, अशा काही महिला आता धम्माचं काम करत आहेत, नेतृत्व करत आहेत. निश्चितच त्यांच्या नेतृत्वामुळे अतिशय चांगला धम्माचा प्रचार आणि प्रसार होत आहे. आपला विषयच आहे आजचा की बौद्ध भिक्षू, बौद्ध भिक्षुणी, बौद्ध उपासक आणि बौद्ध उपासिका यांची आचारसंहिता काय आहे. कोणताही विचार समाजात, देशात, जगात प्रस्थापित करत असताना त्याची आचारसंहिता ठरलेली असते, त्याचे नियम ठरलेले असतात. कुठलंही दिव्य काम जर करायचं असेल तर ती आचारसंहिता, नियम जर बरोबर असतील तेव्हा ते काम करत असतात.